नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. दामिनी देशमुख पोलीस स्टेशनमध्ये रागारागाने येत असते. महिपत पण असतो सोबत. साक्षी शिखरेच्या सेलवर कोण लेडीज कॉन्स्टेबल होती असं दामिनी देशमुख पोलिसांना प्रश्न करू लागते. तेव्हा पोलीस लेडीज कॉन्स्टेबलचं नाव सांगतात. मग लगेच दामिनी म्हणते, लगेचच्या लगेच तिला इथे बोलवा. तेव्हा ती लेडीज कॉन्स्टेबल तिथे आलेली असते. तेव्हा दामिनी म्हणते, माझ्या अशिलाला तुम्ही प्रश्न कसे विचारले? तुम्ही साक्षी शिखरेच्या अंगाला हात लावण्या अगोदर विचार करायला हवा होता. तिची वकील ही ॲडव्होकेट दामिनी देशमुख आहे. तुम्ही ना सस्पेन्शनला तयार राहा. इकडे सायली प्रतिमाला फोन करते आणि म्हणते की ऐका ना, आज माझं तुमच्याकडे एक छोटंसं काम आहे. कसलं? म्हणते. तर तुम्ही सर्व सुभेदारांना तुमच्या घरी आमंत्रण करा येण्याचं, प्लीज एवढं ऐकाल ना? तुम्हाला तर माहिती आहे ना रविराज काकांना नाही आवडणार, पण प्लीज त्यांना पण आमंत्रण द्या तुम्ही आणि आईला फोन करा. तेव्हा लगेच प्रतिमा ठीक आहे असं म्हणून प्रतिमाला म्हणते की प्रतिमा कल्पनाला फोन करून सांगते, आज सर्व सुभेदारांनी आमच्या घरी यायचं आहे संध्याकाळी. तर सायली संध्याकाळी कीर्तन करणार असते किल्लेदारांच्या घरी. सायलीने कीर्तनकारांचे कपडे घातलेले असतात, पांढरा कुर्ता फेटा बांधलेला असतो आणि रामकृष्ण हरी असा जयघोष करत असते. त्याचवेळी अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. तर कीर्तनाच्या माध्यमातून सायली सगळ्यांची माफी मागेल का आणि तिला सगळे माफ करतील का? असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.